Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या उद्घाटनास भाजपा युवा मोर्चाचा तीव्र विरोध. संख येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भाजपा युवा मोर्चाने या उद्घाटन सोहळ्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. सोसायटीच्या नव्याने उभारण्यात आलेल्या इमारतीला स्वर्गीय बसवराज काका पाटील सहकार भवन असे नाव देण्यात आले असून या नावावरूनच वाद निर्माण झाला आहे. भाजपा नेते माननीय किरण पाटील सर यांच्या नेतृत्वाखाली युवा मोर्चाने हा निषेध केला आहे. याबाबत अधिक माहिती देताना भाजपा युवा मोर्चाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील म्हणाले की ही सहकारी सोसायटी शेतकऱ्यांची आहे. हे संस्थेचे मालक सभासद आहेत. कुठल्याही राजकीय व्यक्तीचे नाव इमारतीवर लावणे चुकीचे आहे. इमारतीच्या बांधकामाची चौकशी सुरू असताना उद्घाटन करण्याचा निर्णय घाई गडबडीचा व राजकीय स्वार्थासाठी घेतलेला आहे. हे पूर्णपणे निषेधार्ह आहे. यावेळी कुमार बिरादार, सदस्य, भाजपा युवा मोर्चा, मल्लिकार्जुन बागेळी, उपाध्यक्ष, भाजपा जत पूर्व मंडळ व सामाजिक कार्यकर्ते मनोहर पाटील यांनीही आपला रोष व्यक्त करत म्हटले की सन 2017 ते 2022 या काळात सत्तेत असलेल्या पदाधिकाऱ्यांनी सोसायटी बरखास्त करण्याचा प्रयत्न केला होता. आता त्याच व्यक्तींच्या नावाचा वापर उद्घाटन पत्रिकेत करून गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा युवा मोर्चाने उद्घाटनाचा कार्यक्रम हा राजकीय पोळी भाजण्यासाठी असून आम्ही त्याचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो, अशी ठाम भूमिका घेतली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.